आदरणीय सर, जय हिंद. एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकी, अंबड पोलीस ठाणे या दरम्यान आगामी सण श्री गणेश उत्सव विसर्जन व ईद ए मिलाद मोहम्मद पैगंबर जयंती अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो नाशिक शहर यांच्या आदेशान्वये माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन यांच्या नेतृत्वात व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या उपस्थितीत संजीवनगर येथे रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चचा मार्ग नुरी मस्जिद, छत्रपती चौक, हर्ष क्लिनिक, अंबिका संकुल, मालुसरे सभागृह, इंडियन हॉटेल, नुरी मस्जिद, संजीवनगर असा पायी रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकी, अंबड पोलीस ठाणेकडील एक पी आय, चार पी एस आय अधिकारी व वीस अंमलदार, सहा होमगार्ड, इंदिरानगर पोलीस स्टेशन येथून चार पोलीस अंमलदार व पाच होमगार्ड, अंबड पोलीस स्टेशनकडून तीन होमगार्ड तसेच S R P F Daund platoon number एक कडील एक अधिकारी, अठरा अंमलदार व प्लाटून नंबर तीन कडील एक अधिकारी, दहा अंमलदार असे सहभागी झाले होते. सदर रूट मार्च शांततेत पार पडला.
नाशिकच्या राजाला आम्हाला एकोणसाठ वर्ष पूर्ण होत आहे.
Subscribe now and press the bell icon.
नाशिकच्या राजाचे संकल्प दरवर्षी वेगवेगळे असतात.
Never miss an update.